आपल्या गाडीचं पेट्रोल संपलं आणि आपली लई मोक्कार फजिती आली बरं का. जय श्रीराम भावांनो, आज आपल्याला जायचं होतं बरं का मस्तपैकी शेतात चक्कर मारण्यासाठी. आम्ही डायरेक्ट तिघं जण होतो बरं का, आपल्यासोबत आपला दीपक भाऊ पण होता. मग काय, आम्ही निघालो डायरेक्ट शेताच्या रस्त्यानं गाडीवर. आम्ही तिघं डायरेक्ट थेट येऊन पोहोचलो डायरेक्ट शेतात. अरे बाप, काय हिरवं वातावरण होतं भाऊ. आणि या हिरव्या वातावरणाचा आनंद आपला दीपक भाऊ घेत होता. तो मस्तपैकी सिटीत राहिला, खरं लय गोरा दिसू राहिला बरं का गावाकडे आल्यावर. इकडे हा भाऊ पण एकटा एकटा हिंडत होता. त्याला म्हणलं, बिबट्या येईन बरं का, जरा सांभाळून, या शिवारात लय बिबटे. इकडे एकच नंबर खतरनाक गहू उगला होता. अहो, क्वालिटीचा आहे, क्वालिटी बोलते. यांना शेतात ना थोडे थोडे प्रत्येक भाजीपाले लावून दिलेले बरं का. हे पाहिलं की इकडे लगेचच काकडीचं वेल. या बाबाने डायरेक्ट काकडी घेतली, डायरेक्ट काकडीचा आता भुगा झाल्याशिवाय राहणार नाही बरं का. हा, इकडं काय शोधू राहिलं बरं? कोथंबीर शोधू राहिलं बरं का, कोथंबीर. हा, लगेचच घेतली कोथंबीर. चिक्कूच्या झाडाला तर लय खतरनाक चिक्कू येल होते, पण ते काय पिकेल नव्हते बरं का. इकडे झाडाला लटकलो तो बरं झालं, कल्याण आला. मरता मरता नाही, पडता पडता वाचलो. या भावानं लगेचच गाडी वळली, कारण आम्हाला जायचं होतं पेट्रोल पंपावर. तो भाऊ म्हणे गाडीत जरा पेट्रोल कमी वाटू राहिलं. लगेचच आम्ही टॉपच्या स्पीडनं लागलो लगेच रस्त्याला. पुढून लोलर आहे, लोलरचं आगमन झालं बरं का. इकडे गाडीने लगेच देऊन दिला धोका आणि मग काय, दीपक भाऊ खालीवर करून करून पाहत होता, गाडीचं पेट्रोल संपलं ना भाऊ. इकडं टाकीत फूक मारू मारू डायरेक्ट परेशान. गाडीला पण मस्तपैकी धक्का देऊन चालू होता कार्यक्रम. फायनली गाडी लोटीत लोटीत पेट्रोल पंपाजवळ आणली. आता काही वांदा नाही बरं का. लगेचच गाडीत 50-100चं पेट्रोल ओतून घेतलं. आता घरा लोक जायला काहीच अडचण नाही भाऊ. मग काय, लगेच गाडीत हवा मारून घेतली. तेवढं फॉलो करून जा बरं लवकर.